मावळ विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांच्या विजयाचा निर्धार देहू रोड आणि देहूगावकरांनी केलाय. नुकत्याच झालेल्या पदयात्रेला नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. या पदयात्रेत महिलांचा सहभाग लक्षणीय दिसून आला. बापूसाहेब भेगडे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. ही पदयात्रा देहू रोड येथील सुभाष चौकात आल्यानंतर मावळचे मुलूक मैदानी तोफ म्हणजे गणेश भेगडे यांनी आपल्या भाषणात बापूसाहेब भेगडे हेच आमदार का हवे आहेत हे स्पष्ट केले. बापूसाहेब भेगडे यांची खूण पिपाणी असून पिपाणी समोरील बटन दाबून बापूसाहेब भेगडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावे असे आवाहन बाळासाहेब झंजाळ यांनी यावेळी केले.
संत तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे. सहकार क्षेत्र असेल, अध्यात्म असेल, विविध क्षेत्रांमध्ये बापूसाहेबांचं कार्य त्या ठिकाणी मोठं आहे. ते स्वतः उद्योजक आहेत, बेरोजगारीची त्यांना चांगल्या प्रकारे कल्पना आहे आणि म्हणून तरुण असतील, महिला असतील, यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी बापूसाहेबांची खऱ्या अर्थानं गरज आहे. मात्र दुसऱ्या बाजूला विद्यमान आमदार जे आहेत यांनी मागच्या पाच वर्षामध्ये विकासाचा केवळ बागुलबुवा उभा केलेला आहे. त्याच्या माध्यमातून टक्केवारी हा मोठा विषय आहे आणि त्यातून मिळालेले जे काही उत्पन्न आहे किंवा अनैतिक उत्पन्न आहे, या उत्पन्नातून आता ते लोकांना आमिष दाखवतायत, साड्या वाटतायत, त्यानंतर महिलांना ट्रिपला नेतायत, पुरुषांना त्या ठिकाणी कोकणात नेऊन त्यांच्या दारू घा त्यांना प्यायला लावतायत, मटण खायला घालतायत. खरं तरी आमदाराचं काम नाही. आमदारांनी लोकांना रोजगार दिला पाहिजे, भरीव विकासाची कामं केली पाहिजेत, परंतु असं न करता त्या ठिकाणी पाच वर्ष केवळ चमकोगिरी करणारे आमदार एका बाजूला आहेत आणि बापू साहेबांसारखा एक चांगला कार्यकर्ता दुसऱ्या बाजूला आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व जनता बापू साहेबांनाच त्या ठिकाणी मतदान करील.
Ramesh Kamble, star Maharashtra news, Maval.